सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार करून निर्णय घेणे या विवेकवादी प्रवृत्तीचा अंगीकार करणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करीत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील सहावा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूया भाग सहावा.
जोपर्यंत आपल्या मनात थोडासुद्धा अहंकार शिल्लक राहील तोपर्यंत आपल्याला सत्यप्राप्ती होऊ शकणार नाही. तुम्ही सर्वांनी तुमच्या मनातून हा राक्षसरूपी अहंकार संपूर्णपणे काढून टाकायला हवा. आध्यात्मिक अनुभूतीसाठी संपूर्ण समर्पण हा एकमेव मार्ग आहे. स्वामी विवेकानंद.
काही दिवसांपूर्वी सुरेंद्रनाथ बाबूंच्या घरी एका कार्यक्रमात श्री रामकृष्ण देव यांच्याशी आपली भेट झाली होती आणि नुसती भेटच झाली नव्हती तर त्यांनी आपल्याला दक्षिणेश्वरला येण्याचं आमंत्रणही दिलं होतं. ही गोष्ट नरेंद्रनाथांना आठवली आणि रामचंद्रांचा सल्ला मान्य करून त्यांनी दक्षिणेश्वरला जायचं निश्चित केलं. काही दिवसांनंतर ते आपल्या काही मित्रांबरोबर दक्षिणेश्वर मंदिरात आले. त्यांना पाहून श्री रामकृष्ण देव अतिशय प्रसन्न झाले. ते त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयांवर बोलायला लागले. त्यांना असं बोलताना पाहून यांची जणू खूप जुनी ओळख असावी असंच सगळ्यांना वाटत होतं. थोड्या वेळाने श्री रामकृष्ण नरेंद्रांना एकांतात घेऊन गेले. तिथे त्यांचा हात हातात धरून ते भावविवश होऊन स्नेहपूर्ण स्वरात म्हणाले, इतके दिवस तुम्ही कुठे होतात? इतके दिवस तुम्ही माझ्यापासून दूर कसे राहिले? तुम्ही का नाही आले? मी तुमची अगदी आतुर होऊन वाट पाहत होतो. इथे या विषयी लोकांशी बोलून बोलून माझं अगदी तोंड दुखायला लागलं. आता आजपासून तुमच्याशी बोलल्यानंतर मला शांतता मिळेल. हे बोलत असताना त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि नरेंद्रनाथ हा भावपूर्ण सोहळा फक्त पाहत होते. काय बोलावं त्यांना काहीच सुचत नव्हतं. श्री रामकृष्ण पुढे म्हणाले, तुम्ही सप्तर्षी ताऱ्यांमधले एक ऋषी आहात हे मला माहिती आहे. तुम्ही नररूपातील नारायण आहात. इथल्या जीवांचं कल्याण करण्यासाठीच तुम्ही हा देह धारण केलाय.
नरेंद्रनाथ विचार करू लागले, काय बोलतायत हे? कुठे मी आणि कुठे यांच्या गोष्टी? हा माणूस वेडाबिडा तर नाही? आपल्या या शंकेचं निवारण करण्यासाठी नरेंद्रनाथ बराच वेळ तिथेच बसून राहिले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण यांच्याबद्दल चुकीचा विचार करतोय. श्री रामकृष्णांच्या व्यवहारात, बोलण्या वागण्यात कुठेही जराही वेडेपणा दिसत नाही. त्यामुळे बिनकामाच्या गप्पा म्हणून त्यांच्या बोलण्याची उपेक्षा करता येण्यासारखी नाही. पण तरीही नरेंद्रनाथांनी रामकृष्णांना आपला आदर्श म्हणून लगेच मानलं नाही. पुढचे 3 वर्ष ते त्यांना फक्त भेटत होते, सत्संग करत होते. श्री रामकृष्णांच्या मनातली लहान मुलासारखी निरागस भावना, त्यागी वृत्ती, गोड बोलणं आणि गहन परमेश्वर भक्ती यांमुळे ते अर्थातच प्रभावित झाल्याशिवाय राहिले नाही. पण असं असलं तरीही मी यांची योग्य प्रकारे संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय यांना देवावतारी पुरुष मानणार नाही असा निर्णय त्यांनी घेतला. असा निर्णय घेतल्यावरही एखाद्या अनोख्या अज्ञात बंधनात बांधल्याप्रमाणे या तथाकथित वेड्या पुजाऱ्याचा सहवास मिळवण्यासाठी नरेंद्रनाथ वेळोवेळी दक्षिणेश्वरला जातच राहिले. नरेंद्रनाथ यांनी एकनिष्ठ भावाने श्री रामकृष्णांना आपला आदर्श न मानण्याचं एक कारण असंही असू शकतं की ते ब्राह्मो समाजाचे सदस्य होते. ब्राह्मो समाजाच्या वेगवेगळ्या उपासना कार्यक्रमांमध्ये ते आवर्जून सहभागी व्हायचे आणि रामकृष्ण हे सगुणोपासक होते. एकदा नरेंद्रनाथांनी राखालचंद्र घोष, जे पुढे स्वामी ब्रह्मानंद म्हणून प्रसिद्ध झाले, त्यांना दक्षिणेश्वर मंदिरात पाहिलं. राखालचंद्र घोष यांनी नरेंद्रनाथांसोबतच ब्राह्मो समाजाचं सदस्यत्व स्वीकारलेलं होतं, पण अलीकडे त्यांचं दक्षिणेश्वर मंदिरात येणं जाणं वाढलं होतं. त्या दिवशी त्यांनी राखालचंद्र बाबूंना सगुणोपासना करताना पाहिलं आणि त्यांना ही गोष्ट थोडी विचित्र वाटली, कारण नरेंद्रनाथ आणि राखालचंद्र घोष या दोघांनीही सोबतच ब्राह्मो समाजाच्या प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी केली होती, ज्यात लिहिलं होतं की मी एकमेव निर्गुण निराकार ब्रह्माचीच उपासना करेन. आणि आता तर राखालचंद्र बाबूंनी आपलं हे वचन मोडलं होतं. रामकृष्णांसमोरच नरेंद्रनाथांनी त्यांना या गोष्टीची जाणीव करून दिली. तेव्हा राखालचंद्रांनी लाजून खाली पाहिलं, पण रामकृष्णांनी मात्र नरेंद्रांना स्पष्ट सांगितलं की जर तुम्हाला हे योग्य वाटत नाही तर तुम्ही ते करू नका.
पण त्याला जर सगुण परमेश्वराचीच उपासना करणं योग्य वाटत असेल तर तसं तो का करू शकणार नाही? दुसऱ्यांच्या मनातली भक्तिभावना नष्ट करण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? यावेळी नरेंद्रनाथ गप्प राहिले. पण म्हणून सगुणोपासनेवर त्यांचा विश्वास बसला असं मुळीच नाही. त्यांना निर्गुणाचंच ध्यान आवडत होतं, चांगलं वाटत होतं. आणि रामकृष्णांनीही त्यांना कधी तू निर्गुणोपासना करू नकोस, तू ब्राह्मो समाजात जाऊ नकोस असं काहीही कधीही सांगितलं नाही. उलट ते त्यांना निर्गुण भावाचाच उपदेश करत असायचे. वास्तविक रामकृष्णांना आपल्या विशेष अंतर्दृष्टीने आपल्या समोरच्या व्यक्तीला काय हवंय, तिची विचारसरणी कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे हे लगेचच लक्षात यायचं. नरेंद्रनाथ हा असंख्य स्त्री पुरुषांची आध्यात्मिक गरज भागवणारा आहे. वेगवेगळे संप्रदाय, वेगवेगळे पंथ, त्यात मांडलेले वेगवेगळे विचार समजून घेऊन त्यानुसार वागणारा हा युवक आहे हे त्यांनी तेव्हाच ओळखलं होतं. एकदा केशवचंद्र, विजयकृष्ण असे काही ब्राह्मो समाजाचे नेते आणि इतर काही मंडळी असे सगळेजण एकत्र जमले होते. रामकृष्ण सगळ्यांशी बोलत होते. काही वेळाने केशवचंद्र आणि विजयकृष्ण तिथून निघून गेले. तेव्हा जमलेल्या इतर मंडळींना रामकृष्णांनी सांगितलं की ज्या शक्तीच्या जोरावर केशवचंद्रांनी आपली प्रतिष्ठा मिळवलेली आहे तशा एकूण 18 प्रकारच्या शक्ती नरेंद्रांच्या ठाई आहेत. केशवचंद्र आणि विजयकृष्ण यांच्या ठाई ज्ञानदीप तेवत आहे, तर नरेंद्रांच्या ठाई ज्ञानसूर्य विराजमान आहे. आपली इतकी तारीफ ऐकूनही, इतकी स्तुती ऐकूनही नरेंद्रनाथांना गर्व मुळीच झाला नाही. उलट ते रामकृष्णांना म्हणाले, तुम्ही काय बोलताय, कुठे केशवचंद्र आणि कुठे मी? असं काहीतरी तुम्हाला बोलताना जर लोकांनी ऐकलं तर लोक तुम्हाला वेडाबिडा समजतील. रामकृष्णांनी त्यांना सांगितलं, जे देवी मातेने मला दाखवलं तेच मी तुम्हाला सांगतोय. अशा सगळ्या गोष्टी घडत होत्या, पण तरी आपण कुणीतरी अवतारी पुरुष आहोत किंवा खूप मोठं दैवी कार्य करण्यासाठीच आपला जन्म झालाय असं काहीही स्वतःच्या बाबतीत नरेंद्रांना वाटत नव्हतं किंवा स्वतःला ते इतके महान कधीच समजत नव्हते. खरं तर त्या काळात नरेंद्रनाथ एका विचित्र मानसिक अवस्थेतून जात होते. श्री रामकृष्णांवर त्यांची श्रद्धा होती, पण त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट डोळे झाकून स्वीकारावी इतकी ती नव्हती. कधी कधी तर त्यांच्या ज्या मातेशी गुजगोष्टी चालायच्या ते ऐकून नरेंद्रांना वाटायचं, यांना काही मानसिक भ्रम झालाय का?
एकदा ब्राह्मो समाजाचे एक नेते शिवनाथ यांनी नरेंद्रांना सांगितलं, तुम्ही त्या दक्षिणेश्वर मंदिरात जाऊ नका. अहो, त्या रामकृष्णांनी म्हणे भरपूर मेहनत घेतली, अगदी कठोर आध्यात्मिक साधना केली, इतकी की त्यात ते स्वतःचं मानसिक संतुलनच हरवून बसलेत. नरेंद्रनाथांनी त्यांचं सगळं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं, पण त्यांना प्रत्युत्तर काहीच दिलं नाही. ते स्वतःशीच विचार करू लागले, खरंच आपण त्यांच्यापासून दूर जायचं का? त्यांच्याशी असलेले सगळे संबंध आपण तोडून टाकायचे का? जर हो तर का? खरोखर त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय का? पण ते माझ्यासाठी खूप चिंतित होतात. प्रत्येकासाठीच त्यांच्या मनात एक निरागस, एक निरपेक्ष प्रेमभावना आहे. मग तरीही आपण त्यांच्यापासून दूर का जायचं? दुसरीकडे ते ब्राह्मो समाजाच्या नेत्यांचाही विचार करत होते. हे सगळे नेते किती निष्ठावान आहेत, सगळेच विद्वान आहेत, पण तरीही यांचंही मन कधीच शांत का नसतं? नक्की कुणी स्वीकारलेला मार्ग बरोबर आहे? आपण कोणत्या मार्गाने जायचं? असे अनेक उलटसुलट प्रश्न मनात घेऊन नरेंद्रनाथ एक दिवस महर्षी देवेंद्रनाथ ठाकूर यांना भेटायला गेले. महर्षी देवेंद्रनाथ ठाकूर गंगा नदीत एका नौकेवर राहायचे. नरेंद्रनाथ सरळ नौकेवर चढले आणि त्यांनी झटकन दरवाजा उघडला. अचानक आलेला आवाज ऐकून महर्षींनी दचकून समोर पाहिलं तर समोर डोळ्यात अनेक प्रश्न घेऊन नरेंद्रनाथ उभे होते. त्यांनी काही विचारण्याआधीच नरेंद्रांनी त्यांना विचारलं, तुम्ही कधी परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन घेतलंय का? महर्षी काही क्षण नरेंद्रांकडे पाहत राहिले आणि मग त्यांनी उत्तर दिलं, नरेंद्र, तुझ्या डोळ्यात बघून मी हे सांगू शकतो की तू एक योगी आहेस. नियमित ध्यान केलंस तर तुला ब्रह्मज्ञान होईल. पण हे काही नरेंद्रांच्या प्रश्नाचं सरळ उत्तर नव्हतं. शेवटी तिथूनही निराश होऊन नरेंद्रनाथ घरी परतले. जर एवढ्या मोठ्या परमेश्वर भक्तालाही परमेश्वराचं दर्शन होणार नसेल तर दुसरं कोणाला ते होणार? नक्की परमेश्वर कुठे आहे? तो आहे का? की देव, धर्म या सगळ्या खोट्या कल्पना आहेत? संतापात नरेंद्रांनी स्वतःजवळची सगळी आध्यात्मिक, सगळी तत्वज्ञान विषयक पुस्तकं फेकून दिली. जर या पुस्तकांमधूनही मला परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा, माझं ध्येय गाठण्याचा मार्ग सापडणार नसेल तर ही पुस्तकं जवळ ठेवून तरी काय फायदा? सगळी पुस्तकं फेकून दिली. पण मग नरेंद्र विचार करू लागले, आता मी काय करू? माझ्या ध्येयापर्यंत मी कसा पोहोचू?
काहीच मार्ग दिसत नाही. आणि असा विचार करता करताच त्यांना दक्षिणेश्वर मंदिराची आणि रामकृष्णांची आठवण झाली. दुसऱ्या दिवशी सकाळीच ते दक्षिणेश्वर मंदिरात गेले. तिथे परमहंस म्हणून लोकप्रिय झालेले श्री रामकृष्ण आपल्या शिष्यांना काही उपदेश करीत होते. तिथे गेल्यावरही नरेंद्रांच्या मनातले प्रश्न सुरूच होते. यांच्याकडून तरी मला माझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील का? जर नाही मिळाली तर मी काय करू? कुठे जाऊ? कोणाकडे जाऊ? पण आता इथपर्यंत आलोच आहोत तर यांना एकदा विचारू. म्हणून शेवटी नरेंद्रांनी स्वामीजींना विचारलं, तुम्ही कधी परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन घेतलंय का? रामकृष्णांच्या तेजस्वी चेहऱ्यावर हलका हसू पसरलं आणि शांतपणे त्यांनी सांगितलं, होय, मी जितक्या स्पष्टपणे तुम्हाला पाहू शकतो त्याहून अधिक स्पष्टपणे मी परमेश्वराला पाहिलंय. तुलाही परमेश्वराचं दर्शन घ्यायचंय का? जर घ्यायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे कार्य करावं लागेल. ते ऐकून नरेंद्रांना अतिशय आनंद झाला. पण पुढच्या क्षणी ते विचारात पडले, जर ह्या मार्गाने जायचं असेल तर मला पूर्णतः आत्मसमर्पण करून कठोर साधना करावी लागेल. खरंच हा मार्ग आपण स्वीकारायचा का? खरं तर आता शोध संपला होता. नरेंद्रांच्या सगळ्या अडचणी, सगळ्या विवंचना दूर झाल्या होत्या. आता त्यांना त्यांचं ध्येय गाठता येणार होतं. पण तरीही त्यांना तो मार्ग स्पष्टपणे दिसत नव्हता. कठोर साधना करून प्रत्यक्ष परमेश्वराला प्राप्त केलेली एक महान व्यक्ती त्यांच्या समोर होती, पण तरीही त्यांना ते गुरु मानू शकत नव्हते, कारण ते ब्राह्मो समाजाचे वाटसरू होते आणि अचानक आपला विचार बदलणं, आपला आदर्श बदलणं त्यांच्यासारख्या व्यक्तीला सहज शक्य नव्हतं. काही दिवसांनंतर अशी काही घटना घडली की नरेंद्रांना त्यांचा मार्ग सापडला. त्याचं झालं असं की बरेच दिवस नरेंद्रनाथ दक्षिणेश्वर मंदिरात गेलेच नाहीत. त्यामुळे आता रामकृष्णांनाच त्यांची आठवण येऊ लागली. त्यांच्या भेटीसाठी ते अगदी व्याकुळ झाले. शेवटी त्यांनी विचार केला, आपण स्वतःच जाऊन नरेंद्रांची भेट का घेऊ नये? नरेंद्रनाथ ब्राह्मो समाजात जातात हे त्यांना ठाऊक होतं. म्हणून एकदा ठरवून एका रविवारी ते स्वतःच ब्राह्मो समाजात नरेंद्रांना भेटण्यासाठी गेले. तिथले आचार्य वेदीवरून व्याख्यान देत होते. रामकृष्ण व्याख्यान ऐकत ऐकत भावविवश होऊन त्यांच्याजवळ जाऊन पोहोचले. पण तरीही रामकृष्णांना पाहून तिथल्या आचार्यांनी साधा उठून आदरही व्यक्त केला नाही. इतर कुणीही त्यांच्याबद्दल आदर व्यक्त केला नाही, साधा शिष्टाचारही कुणी दाखवला नाही.
तोपर्यंत रामकृष्ण हे एक सुप्रसिद्ध व्यक्ती झालेले होते, त्यांना मान्यता मिळालेली होती. पण काही जणांनी तर त्यांच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नसल्याचं दाखवलं. हा त्यांचा सरळ सरळ अपमान होता. नरेंद्रनाथ हे सगळं बघत होते. श्री रामकृष्ण केवळ आपल्याला भेटण्यासाठी इथे आलेत हे नरेंद्रांनी ओळखलं होतं आणि केवळ आपल्यासाठीच ते हा सगळा अपमान सहन करतायत हे नरेंद्रांना जाणवलं. त्यांना ही गोष्ट सहन झाली नाही, त्यांच्या मनाला ही गोष्ट खूप लागली. इकडे रामकृष्ण मात्र त्याच वेळी समाधीस्थ झाले. जमलेल्या इतर अनेक लोकांनी त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्या प्रार्थनागृहात गोंधळ निर्माण झाला. शेवटी तिथल्या व्यवस्थापकाने गॅस बत्ती विझवून अंधार केला आणि तिथला गोंधळ आणखीनच वाढला. मग नरेंद्रनाथांनी समोर येऊन मार्ग काढत श्री रामकृष्णांना मागच्या दरवाजाने बाहेर काढलं आणि दक्षिणेश्वर मंदिरात पाठवून दिलं. शेवटी संतप्त होऊन नरेंद्रनाथही तिथून घरी परतले आणि पुन्हा कधीही ते ब्राह्मो समाजात गेले नाहीत. आता नरेंद्रनाथ नियमितपणे दक्षिणेश्वर मंदिरात जाऊ लागले. श्री रामकृष्णांच्या चरणाशी जागा मिळवण्यासाठी धडपडू लागले. त्यांचा जास्तीत जास्त सहवास आपल्याला कसा मिळवता येईल यासाठी ते प्रयत्न करू लागले. तिथे जमणाऱ्या इतर शिष्यमंडळींना किंवा श्री रामकृष्णांच्या भक्तगणांना नरेंद्रांचं हे अशा पद्धतीचं निर्भीड वागणं अजिबात आवडत नव्हतं. ते त्यांच्यावर टीका करायचे. आता या नरेंद्राचंच महत्त्व जास्त वाढलंय, श्री रामकृष्ण त्यांच्याकडेच जास्त लक्ष देत आहेत, याबद्दल ते आपापसात चर्चा करायचे आणि स्वतःला कमी लेखून किंवा आत्मनिंदा करून परमेश्वराची भक्ती करणारे किंवा छोट्या छोट्या गोष्टीसाठी फक्त परमेश्वराचा धावा करणारे असे लोक नरेंद्रांनाही आवडत नव्हते. नरेंद्रांचं स्पष्ट मत होतं की ठाम निश्चय करून, एक संकल्प करून ताठ मानेने परमेश्वराची भक्ती करावी, पूर्णतः आत्मसमर्पण करून परमेश्वराची भक्ती करावी, निस्वार्थीपणे करावी, कुठलाही त्यात स्वार्थ नसावा, काही मिळावं ही अपेक्षा नसावी. त्यांचे हे विचार तिथे जमणाऱ्या इतर मंडळींना पटत नव्हते. अर्थात नरेंद्रांचं वागणं, बोलणं, त्यांची वचनं या सगळ्यातून नरेंद्रनाथ श्री रामकृष्णांचा किती आदर करतात हेही काही मंडळींनी ओळखलं होतं. आणि नरेंद्रनाथ एक कठोर साधक आहेत, त्यांच्याकडे अशा काही दैवी शक्ती आहेत हे तर रामकृष्णांनी केव्हाच ओळखलं होतं. त्यामुळे ते अतिशय शुद्ध भावनेने, अतिशय प्रेमाने नरेंद्रांना सगळ्या गोष्टी शिकवत होते. त्यांनी नरेंद्रांना एका अत्युच्च आध्यात्मिक मार्गाचा वाटसरू बनवलं.
मानवी स्वभाव हा बहुतांशी टोकाचा असतो. कधी कुणाच्या शब्दावर मानवी मन चटकन विश्वास ठेवतं, तर कधी एखादा अनुभव येऊन सुद्धा त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. नरेंद्रनाथ मात्र या सगळ्यांना अपवाद. कुठल्याही घटनेचा अगदी निरपेक्ष भावनेतून तटस्थपणे विचार करण्याची प्रवृत्ती नरेंद्रनाथात जन्मतःच असावी. रामकृष्ण परमहंस या महान विभूतीशी पहिली भेट अतिशय भावस्पर्शी रूपात झाली. रामकृष्णांनी नरेंद्रनाथाला त्याच्या कर्तृत्वाची आणि भविष्यातील कर्मांची आठवण करून दिली. त्याची अमाप स्तुती देखील केली, पण अशा प्रशंसेनं भारावून जायला नरेंद्रनाथ अपरिपक्व अजिबात नव्हते. त्यांनी वाट पाहण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक गोष्ट तपासून बघितली. साकार आणि निराकार भक्तीतील अंतर समजावून घेतले. 3 वर्ष विचार केल्यानंतरच रामकृष्णांप्रती निर्णय घेण्यापर्यंत नरेंद्रनाथ पोहोचले. त्यांच्यातील विचार करण्याची हीच सारासार प्रवृत्ती म्हणजेच खऱ्या अर्थानं विवेकवाद. हा विवेकवाद जात्याच असल्यामुळं हा माणूस विद्वत्ता आणि कर्म यांचा संयोग घडवून विवेकानंद होऊ शकला हे आपल्याला जाणवत राहतं. आणि मग हा प्रवास नेमका स्वामी पदापर्यंत कसा सुरू होतो हेच समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.